मित्रांनो नमस्कार. सध्या गावाकडे आहे. माझ्या शेतावरती जे एक छोटंसं मी आउट हाऊस बांधलं आहे त्याच्या वरंड्यामध्ये बसून सध्या हे व्हिडिओ मी करत आहे. खूप छान वारं सुटलं आहे, अतिशय प्रसन्न आणि छान असं वातावरण शेतावरचं मी सध्या अनुभवत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आपण करणार आहोत किंवा ज्या विषयावरती मी तुमच्याशी संवाद साधणार आहे तो विषय आहे अरविंद केजरीवाल यांच्या आप पक्षातला दिल्लीतला पराभव. खरं तर हा निकाल लागून दोन तीन दिवस झालेले आहेत, मला वाटतं त्याच्यापेक्षा थोडेसे जास्त दिवस झाले असतील. परंतु माझा स्वभाव कसा आहे की जेव्हा जो विषय मला घ्यावासा वाटतो किंवा तो मूड तयार होतो त्या गोष्टीबद्दल बोलण्याचा, तेव्हाच मी व्हिडिओ करायला हातामध्ये घेतो. मी हौशी आहे ना, प्रोफेशनल नाही आहे. त्याच्यामुळे रोज एक किंवा दोन व्हिडिओ तयार केलेच पाहिजेत, ते यूट्यूबला टाकलेच पाहिजेत, असा काही माझा स्वभाव नाही आहे. तर अरविंद केजरीवाल, आप पक्ष आणि त्याचा राजकारण किंवा त्याची राजनीती आणि त्यामागचं जे त्यांचं ज्या वैचारिक <clears throat> गोष्टीला घेऊन ते अण्णा हजारेंच्या आंदोलनाच्या नंतर राजकारणामध्ये आले, त्याची जी सुरुवात होती त्या सुरुवातीपासूनच्या त्या गोष्टींना मी थोडंसं जवळून पाहिलेलं आहे. आणि ज्या पद्धतीचं राजकारण मला स्वतःला वैयक्तिक करायला आवडतं त्या पद्धतीच्याच राजकारणाची सुरुवात ज्यावेळेस त्यांनी सुरुवात केली होती तेव्हा कुठेतरी अरविंद केजरीवाल यांनी आप पक्षाच्या माध्यमातून चालू केली होती. म्हणजे व्हॉलेंटियर बेस्ड पक्ष, म्हणजे स्वयंसेवक ज्या राजकीय पक्षाचे आहेत, स्वतःहून काम करणारी लोकं किंवा पक्षासाठी निधी उभा करताना लोकांच्या डोनेशन्सवरती पक्ष चालवण्याचा प्रयत्न हा जो त्यांनी केला. जसं आपल्याकडे महाराष्ट्रात तुम्हाला माहिती आहे की राजू शेट्टी वगैरे ही जी लोकं होती पूर्वीची, ही लोकांच्याकडनं निधी गोळा करून निवडणूक लढायची. लोक निधीवरती त्यांनी निवडणुका लढल्या. अशात आता ते काय करतात मला माहिती नाही, परंतु जसा राजू शेट्टींचा एक प्रवास सुरू झाला होता आदर्शवादी, तो जसा नंतर नंतर म्हणजे आता रसातळालाच गेला म्हणावा लागेल, तर तसंच काहीसं आता अरविंद केजरीवाल यांच्या बाबतीत झालंय असं आपल्याला अनुभवायला यायला लागलेलं आहे. तर अरविंद केजरीवालनी जेव्हा राजकारण सुरू केलं होतं तेव्हा त्यांनी आप या पक्षाची स्थापना केली. त्याच्यानंतर लोकांकडनं निधी गोळा करून, डोनेशन्स गोळा करून त्यांनी पक्षाला निधी उभा केला आणि त्यांनी दिल्लीची पहिली विधानसभेची निवडणूक लढली. तर माझ्या माहितीप्रमाणे तेव्हा त्यांना थोड्याशा जागा कमी पडल्या म्हणून ते काँग्रेसच्या पाठिंब्याने तिथं त्यांनी सरकार स्थापन केलं. आणि एकोणपन्नास दिवसानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की आपल्याकडनं ही चूक झाली आहे आणि आपण ज्या काँग्रेसच्या सरकारला पाडून निवडून आलो किंवा त्याच्या विरोधात वातावरण निर्मिती करून आपण निवडून आलो, त्याच पक्षाचा आपण पाठिंबा घेणं ही राजकीयदृष्ट्या आणि तात्विकदृष्ट्यासुद्धा आपली चूक आहे. आणि मग त्यांनी त्या ह्याच्या सरकारमधनं फारकत घेतली, त्यांनी राजीनामा दिला.
आणि त्याच्यानंतर कोणताच पक्ष सरकार स्थापनेच्या परिस्थितीमध्ये नव्हता, न भारतीय जनता पक्ष, न काँग्रेस, न आप. आणि मग म्हणून परत एकदा निवडणूक लागली. मग त्या निवडणुकीच्या वेळेस अरविंद केजरीवाल यांनी काय केले की ते लोकांमध्ये गेले, त्यांनी सांगितलं की माझी चूक झाली, मी हा निर्णय घ्यायला नाही पाहिजे होता आणि तुम्ही मला अजून एक संधी द्या, मी तुमच्यासाठी काम करेल. आणि ते काम करत असताना त्यांची जी मुख्य जे त्यांनी धोरण अवलंबलं होतं ते होतं आरोग्य व्यवस्था नीट करणं, वीज बिला वीज बिलं ही सवलतीच्या दरामध्ये देणं, म्हणजे पहिल्या काही युनिटला तुम्हाला लाईट बिलच लागणार नाही आणि तुम्ही जर त्याच्यावरती जर काही वीज वापर केला तर मग मात्र तुम्हाला चांगल्या प्रकारे लाईट बिल लागेल. किंवा नळाच्या पाण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी धोरण अवलंबलं, नळपट्टी तुम्हाला लागणार नाही काही युनिटपर्यंत, त्याच्यानंतर जर तुम्ही वापर केला तर तुम्हाला नळपट्टी लागेल. हे सगळे धोरणं आणि हे सगळे पॉलिसीज घेऊन ते लोकांसमोर गेले. त्यांनी लोकांची क्षमा मागितली, माफी मागितली की मी काँग्रेससोबत जायला नको होतं, माझ्याकडनं चूक घडली, तुम्ही मला परत एकदा संधी द्या. आणि लोकांनी त्यांच्यावरती एवढा विश्वास ठेवला की दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या नरेंद्र मोदीच्या उदयानंतर सुद्धा त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अरविंद केजरीवाल यांना सत्तरपैकी सदुसष्ट जागा दिल्या. म्हणजे इतिहासामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कुणाला बहुमत मिळालं असेल का नाही मला शंका आहे. इतकं प्रचंड बहुमत त्यांनी आप नावाच्या या पक्षाला दिलं, ज्याच्याकडं स्वतःचे पैसे नव्हते, ज्याच्याकडं स्वतःची सामुग्री नव्हती, नवीन पक्ष होता, चिन्ह नवीन होतं, झाडू हे त्यांचं चिन्ह होतं, चिन्ह नवीन होतं, हे सगळं नवीन असताना अरविंद केजरीवाल सारखा एक पॅन्ट शर्ट चप्पल घालणारा पुढारी, आपल्याकडे पुढारी म्हणजे तुम्हाला माहिती आहे, जसं मी आता हे कुर्ता पायजामा घालून बसलोय तशा पद्धतीची आपल्याकडे पुढाऱ्यांची प्रतिमा आहे, जॅकेट वगैरे असतं, परंतु चष्मा, पॅन्ट, शर्ट आणि चप्पल आणि छोट्या गाडीमध्ये प्रवास करणारा पुढारी, अशा पद्धतीच्या एका नेत्याच्या शब्दांवरती विश्वास ठेवून लोकांनी त्यांना निवडून दिलं. निवडून दिल्याच्या नंतर त्यांनी चांगलंही काम केलं. त्याचा परिणाम असा झाला की परत दुसऱ्या निवडणुकीमध्ये त्यांच्या मला असं वाटतं की त्रेसष्ट का बासष्ट काहीतरी जागा आल्या. ठीक आहे, सदुसष्टपेक्षा तीन चार जागा कमी झाल्या, परंतु तेही बहुमत खूप मोठं होतं. कारण की साक्षात दिल्लीमध्ये जे की अमित शहा आणि नरेंद्र मोदीचा गड आहे आणि लोक लोकसभेला सातच्या सात जागा भारतीय जनता पक्षाच्या निवडून देत असताना विधानसभेला परत एवढं मोठं बहुमत स्वतःसाठी मिळवणं ही खरोखर कर्तृत्वाची गोष्ट आहे. म्हणजे मान्यच केलं पाहिजे, त्याचं आपण कौतुकच केलं पाहिजे. एवढा मोठा प्रचंड भीम पराक्रम त्यांनी दुसऱ्यांदा सुद्धा गाजवला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे जिथं भारतीय जनता पक्षाची निवडणुकीची यंत्रणा, नरेंद्र मोदी अमित शहा यांची, नरेंद्र मोदींचं एक करिझमॅटिक नेतृत्व, वलयांकित नेतृत्व, अमित शहा यांचं निवडणुकीचं नियोजन, प्रचंड पैसा, म्हणजे भारतीय जनता पक्षाकडे किती पैसा आहे हे काय मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. त्या तुलनेमध्ये फारसं पैसे नसणं किंवा नवीन नवखे माणसं उभे करून त्यांना निवडून आणणं, ही सगळी खूप मोठी कमाल ही अरविंद केजरीवालनी केली होती. कमालपेक्षा हा तर चमत्कार आहे. इतका मोठा चमत्कार हा दिल्लीमध्ये अरविंद केजरीवालनी दोन वेळेस केला.
आणि त्या दोन वेळेसच्या चमत्काराच्या कार्यकाळामध्ये असं घडलं की काही चांगली माणसं त्यांना सोडून जायला लागली. जसं कुमार विश्वास त्यांना सोडून गेले, जसं योगेंद्र यादवसारखा एक सामाजिक भान असलेला व्यक्ती त्यांना सोडून गेला. अशी अनेक चांगली चांगली माणसं ही अरविंद केजरीवाल यांना सोडून जायला सुरू झाली. आणि ते सोडून जाताना ती लोकं बाहेर जाऊन जे अरविंद केजरीवाल यांच्याबद्दल बोलली ना, ते जास्त घातक होतं. आणि ते करत असताना कुठेही अरविंद केजरीवाल यांनी याची काळजी घेतली नाही. एक प्रकारचा थोडासा अहंभाव, एक ॲरोगन्स, एक उद्धटपणा हा त्यांच्यामध्ये वरचेवर वरचेवर जसा इतर राजकारण्यांमध्ये येतो तसा येत गेला. त्याच्यानंतर साधी राहणी, उच्च विचार ही जी त्यांची कार्यपद्धती होती त्याच्यामध्ये ह्या दोन्ही गोष्टी राहिल्या नाहीत. म्हणजे साधी राहणी राहिली नाही. आता ते व्हिडिओ फिरतोय की ते कोणत्या बंगल्यात राहत होते, महल आहे म्हणे कुठला तरी तो. म्हणजे साध्या मुख्यमंत्री म्हणजे शीला दीक्षित या काँग्रेसच्या मुख्यमंत्री जेव्हा कार्यरत होत्या तेव्हा ते खूप छोट्या घरामध्ये राहायच्या. त्याच्या उपरोक्ष छोट्या घरामध्ये राहायला गेलेला अरविंद केजरीवाल एका प्रचंड मोठ्या घरामध्ये मुख्यमंत्री निवास त्यांनी नवीन केलं आणि त्याच्यामध्ये ते राहायला गेले. त्याच्यामधली सगळी श्रीमंती बघितली तर आपल्यालाच प्रश्न पडावा की ही साधी राहणीवाला माणूस हाच आहे का? आणि वेगवेगळ्या गोष्टी त्यांच्यामध्ये खूप बदल होत गेले आणि लोक हळूहळू त्यांच्यापासून दूर होत गेले. ज्या आदर्शवादी विचारसरणीवरती, त्यांच्या आचारावरती, त्यांच्या आश्वस्त करण्यावरती, त्यांनी लोकांना आश्वस्त केलं ना, जे विश्वास ठेवून लोकांनी त्यांना मतदान दिलं होतं, तर ते सोडून वेगळंच हे काहीतरी आता केलं ह्यांनी, वेगळ्या पद्धतीची कार्यपद्धती अवलंबली, हे लोकां लोकांना आवडलं नाही. त्यांचा भ्रमनिरास झाला. त्यांना असं वाटलं की आमचा विश्वासघात झाला आणि त्या त्याच्यामुळे लोकांनी हळूहळू अरविंद केजरीवाल यांच्याकडनं दुरावा निर्माण दुरावा करून घ्यायला सुरुवात केली, फारकत घ्यायला सुरू केली आणि त्याचा परिणाम हा कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या पराभवामध्ये झाला. फक्त काँग्रेस वेगळी लढली म्हणून त्यांचा पराभव झाला नाही, तर काँग्रेस, भाजप आणि आप हे वेगवेगळे लढून सुद्धा दोनदा अरविंद केजरीवाल जिंकून आले होते. त्याच्यामुळे आता त्यांच्या पराभवाला काँग्रेस सोबत लढली नाही हे कारण तुम्ही देऊ शकत नाहीत. तुमचं स्वतःचंच कर्तृत्व एवढं चांगलं पाहिजे, जे की होतं मागच्या दोन विधानसभा निवडणुकीमध्ये, त्याला कुठेतरी डाग लागला त्या कर्तृत्वाला तुमच्या. तुम्हाला मधल्या काळात अटक पण झाली, सिसोदियाला अटक झाली, म्हणजे तुमचे मंत्री एक एक करून जेलमध्ये जे जाऊन आले, त्याच्यापेक्षा मोठी चूक अरविंद केजरीवालनी ही केली की ते जेलमधनं बाहेर आल्यानंतर त्यांनी राजीनामा दिला मुख्यमंत्रीपदाचा आणि आतिशी म्हणून एक जण आहेत त्यांना मुख्यमंत्री केलं. मला प्रामाणिकपणे असं वाटतं तिथंच घोडचूक झाली. त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देण्याचं कारणच नव्हतं. त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देऊन हे सिद्ध केलं की माझ्यावरती जी कारवाई झाली ती कुठंतरी योग्य आहे. जर त्यांच्यावरती खोट्या हेतूने कारवाई झालेली असली असती त्यांनी ते ठामपणे लढवायला पाहिजे होतं आणि मी राजीनामा देणार नाही म्हणून सांगायला पाहिजे होतं. परंतु त्यांनी तो राजीनामा दिला आणि तीच माझ्या माझ्या मते तरी खूप मोठी घोडचूक ही त्यांच्याकडनं त्या ठिकाणी घडली आणि त्याच्यानंतर मग निवडणुका झाल्या आणि आता त्यांना सपशेल पराभवाला सामोरं जावं लागलं. मला वैयक्तिक जर आपण विचाराल तर याच्यामध्ये दिल्ली ह्या एका केंद्रशासित प्रदेश प्रदेशामध्ये कुणाची सत्ता राहते किंवा कुणाची सत्ता जाते हे एवढं महत्त्वाचं नाही आहे. जेवढं महत्त्वाचं हे आहे की एका आदर्शवादी आणि माझ्यासारख्या सुद्धा व्यक्तीला आवडणाऱ्या राजकारणाचा अंत या निवडणूक निकालाच्या माध्यमातून झाला. अरविंद केजरीवालनी आपल्याला फसवलं किंवा ज्या पद्धतीचा एक आदर्शवादी राजकारण त्यांनी सुरू केलं होतं, लोकसहभागाचं, लोकनिधीचं राजकारण, स्वयंसेवकावर आधारित राजकारण, अगदी देश विदेशातनं सुद्धा लोक त्यांना पैसे पाठवायचे, त्यांच्यासाठी काम करायचे, स्वयंसेवक म्हणून काम करायचे, एक रुपयाची अपेक्षा न घेता काम करायचे. हा जो एक आदर्शवादी दृष्टिकोन त्यांनी यशस्वीरित्या राबवला होता. बघा, असा आदर्शवादी दृष्टिकोन घेऊन राजकारणाची सुरुवात कुणी करू शकतं. अगदी एखादा माणूस आमदार होऊ शकतो, नगरसेवकसुद्धा होऊ शकतो, खासदारसुद्धा होऊ शकतो, परंतु एका राज्याची सत्ता तुम्ही एवढ्या आदर्शवादी दृष्टिकोन घेऊन आणू शकत नाहीत, जी की अरविंद केजरीवालनी एकदा नाही दोनदा आणली होती. आणि तो आदर्शवादी दृष्टिकोन घेऊन काम करत असलेला एक पक्ष किंवा एक नेता हा या निवडणुकीच्या माध्यमातून संपला. ही गोष्ट जास्त निराशाजनक आणि जास्त खेदजनक आहे असं मला वाटतं. कारण आजकालच्या राजकारणामध्ये जे बरबटलेलं राजकारण आहे त्या राजकारणामध्ये खरंच आदर्शांची गरज होती, एका आदर्शवादी राजकीय पक्षाची गरज होती, एका आदर्शवादी नेत्याची गरज होती. आणि तो नेता आणि तो पक्ष अरविंद केजरीवाल आणि आप या पक्षाच्या माध्यमातून लोकांना लाभला होता. आणि तो आता दुरावला गेला किंवा तो संपत चालला आहे, हे बघणं खरं तर एक प्रकारे वेदनादायी आहे. कारण इतरांकडनं कुणाकडनं आपण अपेक्षाच ठेवू शकत नाही. पूर्वी काळी जसा महाराष्ट्रामध्ये शे शेका पक्ष होता, शेतकरी कामगार पक्ष, तशाच पद्धतीचं काहीसं स्वरूप हे आपचं दिल्लीमध्ये आम्हाला पाहण्यात आलं होतं. पण राजकारण अशी गोष्ट आहे की चांगल्या चांगल्यांना बिघडवतं आणि हे परत एकदा अरविंद केजरीवाल आणि आपच्या रूपाने सिद्ध झालं आहे. त्यांची महत्त्वाकांक्षा वाढल्या, त्यांना पंख फुटले, त्यांना वाटलं गुजरातमध्ये माझे माणसं उभे केले पाहिजेत, पंजाबमध्ये मी माणसं उभे केले पाहिजेत, मी सत्ता आणली पाहिजे. ठीक आहे, त्यांनी पंजाबमध्ये सत्ता आणली, पण आणून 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 बसवलं कुणाला? त्या भगवंत मानला. त्याचे दारू पितानाचे संसदेतले व्हिडिओ दारू पिऊन फिरायलेले आपण पाहिले, तसल्या माणसाला कशाला पदावर बसवायचं? हे असं एक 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 चुका त्यांच्याकडनं होत गेल्या आणि त्याचा परिपाक हा कालच्या पराभवामध्ये झाला. एक प्रकारे भारताच्यामध्ये, भारत देशामध्ये ज्या ज्या म्हणून राजकारणाची आवड असणाऱ्या माणसाला एक आदर्शवादी राजकारण या देशामध्ये घडावं, लोकसहभागाचं राजकारण घडावं, लोकनिधीतनं राजकारण चालावं आणि लोककल्याणाचं काम व्हावं, त्यांची कुठेही फसवणूक होऊ नये, अशा पद्धतीचं राजकारण ह्या देशामध्ये व्हावं आणि कुणीतरी हे करावं अशी आशा असणारे जे माझ्यासारखे अनेक लोक भारत देशामध्ये आहेत, त्या प्रत्येक माणसाची या सगळ्या घडामोडीमुळे एक प्रकारे निराशा झाली आहे. आणि याच्यानंतर लवकर कुणावरती आपण विश्वास ठेवावा असं फारसं कुणाला वाटणार नाही, हे फारच दुर्दैवी आहे. आणि मला असं वाटतं की एका पराभवाने कुणाचं राजकारण संपत नसतं. जसं म्हणतात ना, एका लुगड्यावर बाई म्हातारी होत नसते, तसं एका पराभवानं कुणाचं राजकारण संपत नसतं. पण आता अरविंद केजरीवाल यांचं कर्तव्य आहे, ज्या काही चुका त्यांच्याकडनं मधल्या काळात घडल्यात, जी माणसं त्यांच्यापासून दुरावली गेली आहेत, ज्या आदर्शवादापासून त्यांच्याकडनं फारकत घेण्यात आली आहे, त्याच्याबद्दल त्यांनी आत्मपरीक्षण करावं, आत्मचिंतन करावं, त्या दूर गेलेल्या माणसाची संवाद साधावा आणि सगळं त्यांनी दुरुस्त करावं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना आत्तासुद्धा लोकांनी चाळीस टक्क्याच्या वर मतं दिलेली आहेत, त्या लोकांसाठी त्यांनी काम करावं. आणि जी लोकं दुरावली गेली, पाच टक्के दहा टक्के मतं जी त्यांच्यापासून दुरावली गेली, ज्या कारणाने दुरावली गेली, त्याच्याबद्दल त्यांनी लोकांची क्षमा मागावी, त्यांनी लोकांची माफी मागावी आणि मला अजून एक संधी द्या, मी स्वतःला दुरुस्त करीन, अशा पद्धतीचं एक सकारात्मक पाऊल हे त्यांनी उचलावं. मला असा विश्वास आहे की लोक त्यांना परत एकदा पुढच्या कुठल्याही निवडणुकीमध्ये जिकडं जिथं कुठं त्यांना संधी घ्यायची असेल ती संधी लोक त्यांना नक्की देतील. कारण भारताचे लोक हे क्षमाशील आहेत, दयाळू आहेत आणि ते नेहमी एखादी दुसरी तरी संधी पुढच्या माणसाला देतात आणि ती संधी घेण्याची संधी ही आता अरविंद केजरीवाल यांच्याकडे या रूपाने आहे आणि ती संधी त्यांनी नक्की घ्यावी. कारण या देशाला चांगल्या आदर्शवादी, लोककल्याणकारी अशा राजकारण्यांची आणि अशा पक्षाची गरज आहे आणि त्याच्यापैकीच एक म्हणजे आम आदमी पार्टी आणि अरविंद केजरीवाल यांनी ज्या पद्धतीने राजकारण सुरू केलं ते राजकारण त्याच्यापैकीच एक आहे. किंवा आपल्या भारतासारख्या देशामध्ये तर कदाचित खूप बोटावर मोजण्याइतकी छोट थोडी उदाहरणं अशा पद्धतीच्या राजकारण्यांची आहेत किंवा पक्षाची आहेत, त्यातले एक अरविंद केजरीवाल आहेत. आणि त्यांनी स्वतःला सावरावं, आवरावं, दुरुस्त करावं आणि परत एकदा नव्या उमेदीने या आदर्शवादी राजकारणाची सुरुवात करावी की ज्याचा की विश्वास त्यांनी स्वतःच लोकांना दिला होता. जर त्यांनी हे सगळं करू शकले तर मला असं वाटतं की माझ्यासारख्या अनेकांच्या अनेकांची जी निराशा झालेली आहे त्या आशा परत पल्लवित होतील आणि देशामध्ये एक चांगल्या पद्धतीच्या राजकारणाची सुरुवात होईल. धन्यवाद.